समालोचन करायचे विश्लेषण करायचे प्रत्येक ह्याच्यामध्ये त्यांनी लेखक कवी सगळ्या सगळ्या ज्या काही अष्टपैलू असं व्यक्तिमत्त्व ते होतं द्वारखानाथ संजयगिरी आणि त्यांचं दुःखद निधन झालेलं आहे ही एक महाराष्ट्रासाठी आमच्या सगळ्यांसाठी दुर्दैवी घटना आहे दुःखद घटना आहे आणि त्यांच्या जाण्याने खरं म्हणजे न भरून येणारी पोकळी निर्माण झालेली आहे मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख पचवण्याची शक्ती ईश्वराने द्यावी अशा प्रकारची अपेक्षा करते भाजप नेत्यांचं शक्तीपीठ महामार्गाला विरोध आहे शक्तीपीठ महामार्ग बघा समृद्धी महामार्ग आम्ही केला नागपूर मुंबई मुंबई नागपूर त्यावेळेस देखील अनेक लोकांनी त्यावेळेस विरोध केला सरकारची भूमिका मी त्यावेळेस मंत्री होतो त्या खात्याचा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते आमची भूमिका एवढीच होती की हा विकासाचा महामार्ग होतो आहे आज आपण पाहतोय की त्याचा फायदा किती आहे आणि त्यावेळेस देखील काही लोकांनी त्याला सुरुवातीला विरोध केला नंतर त्यांना कळलं या रस्त्याचं महत्त्व काय आणि मग त्यांनी स्वतःहून आपल्या जमिनी कन्सेंट दिला आणि त्याचा साक्षीदार मी आहे शक्तीपीठ पण जोर जबरदस्तीने लोकांवर आम्ही लादणार नाही खरं म्हणजे शक्तीपीठाच्या माध्यमातून मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यांना विकासाकडे घेऊन जाणारा शक्तिपीठ आहे त्यामुळे काही ठिकाणी विरोध असेल तर त्यांच्याशी लोकांशी सविस्तर चर्चा होईल त्याचबरोबर काही अगदीच त्या भागातून तो रस्त्याला विरोध असेल तर त्याची अलाइनमेंट देखील आम्ही चेंज करू कारण लोकांवर हा आम्ही प्रकल्प लादणार नाही नऊ ऑक्टोबर नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या कोल्हापूरच्या जाहीर सभेत आपण स्पष्ट केलं होतं तेव्हा मुख्यमंत्री होता मुख्यमंत्री म्हणून मी तुम्हाला शब्द देतोय शक्तीपीठ महामार्ग रद्द असे वाक्य नाही ऐका ऐका <laughs> शक्तीपीठ महामार्ग जिथं कोल्हापूरांचा कोल्हापूरवासियांचा विरोध होता आम्ही तिथून आमच्या एम डीने सांगितलं तिथून अलाइनमेंट चेंज करा बायपास करा तसंच जिथं जिथं लोकांचा विरोध असेल किंवा लोकांना जेव्हा त्या रस्त्याचं महत्त्व कळेल त्यांना चांगला मोबदला मिळेल या ठिकाणी त्यांचे कन्सेंट घेऊनच हा कुठ मी पहिला पुरात एकदा सांगतो की कुठलाही प्रकल्प लोकांच्या मनाविरुद्ध त्यांच्या कन्सेंट विना संमती विना आम्ही करणार नाही आणि तुम्हाला सांगतो हा रस्ता जो होतो आहे या रस्त्यामुळे अनेक भागांचा विकास होईल पण ज्या ठिकाणी अलाइनमेंट चेंज करण्याची आवश्यकता आहे त्याचाही विचार आम्ही एक अहवाल डोमेनमध्ये नाही ठीक आहे तो अहवाल आपण बघू आता आम्ही बघा हे कोणासाठी जनतेसाठी काम अडीच वर्षात तुम्ही काम पाहिलं केलं ना आम्ही विकासाचे प्रकल्प बंद पाडले होते ते सुरू केले की नाही आज नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग सात तासात मुंबईत माणूस पोचतोय आठ तासात पोहोचतोय आता तुम्हाला इथून नांदेडमधून देखील आपल्याला नांदेड जालना जो होतोय तर आणि आता तुम्ही मुंबईला सात तासात पोचाल तर त्यामुळे या रस्ते कनेक्टिव्हिटी महत्त्वाची आहे आणि ती सर्वसामान्य लोकांसाठी आहे म्हणून प्रकल्प आम्ही जे मराठवाडा वॉटर ग्रीड बंद पाडलं होतं जलयुक्त शिवार बंद पाडलं होतं देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना चालू केलं नंतर महाविकास आघाडीने बंद केलं मी मुख्यमंत्री झालो ते पुन्हा सुरू केलं शेतकऱ्यांसाठी आहे ते कष्टकऱ्यांसाठी आहे राज्यातल्या जनतेसाठी आहे एकीकडे विकास प्रकल्प आम्ही केले दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना आम्ही केल्या या दोघांची सांगड घातली म्हणून तर एवढा मोठा विजय मिळाला लँडस्लाईड मॅन्डेट मिळालं आणि म्हणून बिलकुल याच्यामध्ये जनतेच्या मनाच्या विरुद्ध सरकार नाही हे सर्वसामान्य जनतेचं सरकार है। आहे शिवभोजन योजना बंद होणार आहे शिवभोजन योजना तुम्हाला एकच सांगतो अशा बातम्या खूप चालू आहेत की लाडकी बहीण योजना बंद होणार लाडका भाऊ बंद होणार हे तुम्हाला मी सांगतो ज्या योजना आम्ही सुरू केल्या सरकारने सर्वसामान्यांच्या जीवनाला आधार देण्यासाठी त्या कुठल्याही योजना बंद होणार नाहीत बंद होणार नाहीत देवेंद्र देवेंद्र, देवेंद्र आपको किसने कि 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 बताया है? चुनाव में भारतीय जनता पार्टी अपना मेयर बनाने की कोशिश अरे भाई अभी बीएमसी चुनाव भी नहीं लगे उसकी घोषणा भी नहीं हुई तो मेयर कहाँ से होता है आपको क्या खबर किसने दिया है क्या उन्होंने उनसे नाराज होकर के अभी हम लोग परसों कैबिनेट में बैठे थे कई विषय पर चर्चा हुई कई निर्णय लिए कई निर्णय चांगले हमें घेत देवेंद्र जी मुख्यमंत्री होते तेव्हा मी त्यांच्या मंत्रिमंडळात होतो मी मुख्यमंत्री झाले त्यावेळेस ते उपमुख्यमंत्री होते त्यांनी मला पूर्ण सपोर्ट केला मी त्यांना पूर्ण सपोर्ट केला आता मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत मी उपमुख्यमंत्री आहे जनतेच्या हितासाठी महाराष्ट्राच्या विकासासाठी मी पूर्णपणे त्यांच्या पाठीशी आहे माझा पूर्ण पाठिंबा आहे त्यांना मुंबई लुटण्यासाठी मुंबई लुटण्यासाठी काही जण येणार आहेत असं उद्धव ठाकरे काल कार्यकर्ता मेळाव्यात म्हणालेले आहेत लुटण्यासाठी पंधरा वीस वर्ष लुटारू कोण होते मुंबई कुणी लुटली मुंबईला सोन्याची अंडी देणारी कोंबडी समजून लुटलं कोणी पंधरा वीस वर्ष कोण लुटारू होते आज आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर सगळे रस्ते खड्डे मुक्त करण्याचा निर्णय आम्ही घेतला कॉन्क्रीटचे सगळे रस्ते कॉन्क्रीटचे करतोय आज त्र्या त्र्याहत्तर का चौऱ्याहत्तर हजार कोटीचं बजेट पेश केलं त्यामध्ये त्रेचाळीस हजार कोटीची कामं आहेत आणि पूर्वी पंचवीस टक्के कॅपिटल एक्सपेंडिचर व्हायचं आता अठ्ठावन्न टक्के आहे म्हणजे मग हे पैसे कुठं जात होते आम्ही दरवर्षी ते खड्डेतले रिपेरिंग करणं डांबराचे रस्ते करणं दुरुस्ती करणं असं जवळपास पंधरा वीस वर्षात साडेतीन हजार कोटी रुपये वाया घालवले याला जबाबदार कोण आणि आम्ही तर मुंबई आज डीप क्लीन ड्राईव्ह आज आम्ही आरोग्याच्या सुविधा पूर्ण रस्ते कॉन्क्रीटचे करतो आहे पंचवीस तीस वर्ष खड्डा पडणार नाही आणि मग ह्या ज्या मुंबईला विका आम्ही मुंबईमध्ये तीनशे एकरचं सेंट्रल पार्क करतो आहे लक्ष्मी महालक्ष्मी रेस्कोर्सला एकशे वीस एकर जमीन आम्ही घेतली आता आणि कोस्टलच्या बाजूचं एकशे पंच्याहत्तर एकर असं सबवेने दोन्ही गार्डन जोडणार तीनशे एकराचं ऑक्सिजन पार्क वर्ल्ड क्लास सेंट्रल पार्क का नाही केला सुरुवात केली नंतर परत ते भासणात गुंडाळलं का याच्यामागे काय होतं राज राजकारण त्यामुळे ल मुंबईला मुंबईची तिजोरी साफ करणाऱ्यांनी मुंबईला लुटणाऱ्यांनी या बाबतीमध्ये भाष्य करू नये कारण आता जी मुंबईचा विकास होतोय तो आज पाहतोय आपण सात हजार कोटी रुपयाचा म्हणजे उत्पन्न वाढलं आहे आणि जे म्हणाले की या सर्व आ, आ, एफ डी तोडल्या एफ डी तोडल्या ब्याऐंशी हजार कोटीचे एफ डी आहेत बरं दुसरी गोष्ट लोकांना सोयीसुविधा आज मुंबईचं ब्युटिफिकेशन होतं आहे कोस्टल हायवे झाला आज कोस्टल हायवेमुळे लोकांचं किती जीवनमान उंच सुधारलेलं आहे मुंबईचे पैसे मुंबईकरांचे पैसे मुंबईच्या विकासामध्ये गेले पाहिजे घातले पाहिजे आणि मुंबईकरांना दिलासा पाहिजे म्हणून पोल्युशन फ्री मुंबई करण्यासाठी आपण खड्डेमुक्त मुंबई करण्यासाठी भ्रष्टाचार मुक्त मुंबई करण्यासाठी आम्ही पावलं उचलले म्हणून पोटदुखी झाले अरे बाबा त्या केसबद्दल चौकशी सुरू आहे आरोपी अटक आहेत त्याची एस आय टी आहे त्याची सी आय डी चौकशी होती आहे मुख्यमंत्री महोदय स्वतः जातीने त्याच्यामध्ये लक्ष घालून आहेत त्यामुळे ते जे काय आहे त्या केस आपले ते काय देशमुख ना, ना संतोष देशमुख जे हत्या झालेली आहे अतिशय दुर्दैवी आहे दुःखद आहे माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे त्याच्यामध्ये जे जे आरोपी असतील ज्यांचा ज्यांचा त्याच्यामध्ये दोष असेल ज्यांचा ज्यांचा संबंध असेल त्यांना कुणालाही सोडलं जाणार नाही आणि मुख्यमंत्री सातत्याने त्याच्यावर लक्ष ठेवा चला काँग्रेस आपण जाणार ठीक आहे माजी खासदार आता माहिती बघू आहोत साहेब तुम्हाला एकाच सांगतो ज्या योजना आम्ही सुरू केल्या महायुतीने त्या कुठल्याही योजना बंद होणार नाहीत हे पुन्हा एकदा मी आपल्याला सांगतो सर सांगतो Dr. Henry Loomis, this is Zora Bennett, our mission specialist. Sorry, what mission? This would be a medical breakthrough that could save countless lives. It comes from the largest dinosaurs on the planet. Oh, my God. Fortunately for us, all these species exist in one isolated place.